हाय हॅलो नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. प्रत्येक जणांचं कधी तुळशीची लग्न लावायची याबद्दल कन्फ्युजन असले तरी आमच्या गल्लीमध्ये आजच सगळे लग्न लावणार असल्यामुळे आम्ही सुद्धा तयारी करून घेतली. यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा पूर्ण दार स्वच्छ करून एक रांगोळी काढून घेतली. त्यानंतर पाट मांडून आजूबाजूला रांगोळी काढून तुळस ठेवून मस्त डेकोरेशन करून घेतले व पूजेला जे काही साहित्य लागणार आहे ते आधीच काढून ठेवले, जेणेकरून नंतर धावपळ होणार नाही. एका ताटामध्ये श्रीकृष्णाची मूर्ती, आवळा, सुपारी व कापसाचे पोते घेतले व त्यासोबत दिवाळीमध्ये जो काही फराळ होता तो दुसऱ्या प्लेटमध्ये व त्यासोबतच आज चिरमुरे व उसाच्या गरांना खूप मान आहे. आमच्या आधी ज्योतीच्या तुळशीचे लग्न लावून झाल्यामुळे ती प्रसाद वाटत होती. आईने आधीच श्रीकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक घालून घेतल्यामुळे भटजींनी पुढील पूजा पटकन करून घेतली. श्रीकृष्णाच्या मूर्तीचे पूजन झाल्यानंतर भटजींनी मला तुळशीला व त्या मूर्तीला कापसाचे पोते घालून तुळशीची पूजा करून घेतली. त्यानंतर स्वामींनी जे काही सांगितली त्यानुसार पूर्ण गोष्टी झाल्यानंतर सगळ्यांना अक्षदा वाटून घेतल्या व मंगलाष्टके व गणपतीची आरती म्हणून घेतली.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखमोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मरुडं विनायकमहं चिंतामणिस्तेवरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवर्धं विघ्नेश्वर ओझरं ग्रामे रांझन संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
व्हिडिओ करू याचा.
आरंभी गणनायका शिवसुता आचार्य श्री रेणुका घंटा कर्ण धेनु कर्ण उभया श्री विश्वकर्णाधिका तुम्ही मोदभरे स्मरा शुभदिनी चिंतामणी दारुका ओवो श्री गुरुते प्रसिद्ध उभया कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान. सद्यो जात मुखादवाप्य जननं यकुलपाकीपुरे सोमेशाभितलिंगतः समभवन् महात्म्यमुच्छर्वहे पीठं श्रीकदलीपुडे विरचयत् साम्बोध्य कुंभोद्भवं स श्रीरेवणसिद्धदेशिकवर कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान. कन्यादान करावरास पहिले सत्पात्र पाहून ते पक्वान्ने बहुदान देत असणे संतुष्ट होण्यास ते ठेवावा शिवभक्तिभाव सुमणी सौख्यार्थ माझ्या मते ओवो श्री गुरुते प्रसिद्ध उपया कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. आता सावध सावधान समय चित्ते स्मरी शंकरा आशीर्वाद करावया वधूवरा आचार्य आले घरा घाला माळ परस्परा हसमुखे आनंद होण्या खरा वाद्ये मंजुळ वाजवा शुभदिनी कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. आरती घ्या, या साईडला या आरती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय रत्न खचित परा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे सरित मुकुट शोभतो बदा, पुरे नागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, रामाचा पावे सगना, संकष्टी पावावे पाणी रक्षावे सर्वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव सांब जय नमः शिव पार्वती.
वीरू.
अरे अरे त्याच्यात आहेत की गे.
पूजेनंतर प्रसाद म्हणून पंचामृत, उसाचे गरे व चिरमुरे सगळ्यांना देण्यात आले. स्वामी आले तेव्हा आधीच मी पूजन केले होते, परंतु तेव्हा सगळ्यांच्या गडबडीमध्ये एवढी धावपळ झाली की मला काही शूट करायला जमले नाही. त्यामुळे सगळे लोक गेल्यानंतर पुन्हा एकदा मी पूजन केले व त्यासोबतच सगळे शूट करून काही मस्तपैकी फोटोसुद्धा काढून घेतले. पिलू, मग अशी फटाकडे वाजवताना कोण घाबरत होतं?
मी.
कुठं येऊन लपलेलास?
आत.
हात येऊन लपलेला भित्रा. आणि कशाला घाबरतो तू? मांजराला, कुत्र्याला, पाखराला, किड्याला, उंदराला. आणि घाबरत नाही कशाला फक्त?
गणपती बाप्पाला.
आणि वाघाला.
वालाला नाही भीत.
नाही भीत?
नाहीला.
हा. आज आईंचा एकादशीचा फराळ आहे व माझं व बाबांचं साधं जेवण असून विरूसाठी पूर्ण वेगळं आहे. त्याला सध्या डॉक्टरांनी भाताची पेस्ट सजेस्ट केले. पिणार का?
नाही.
का?
नाही.
मग काय खाणार?
बाती दपती.
भाकरी खाणार?
हा.
नाही केली तुला
आ.
पाहिजे?
हा.
चालते चालते. सध्या त्याला काही जरी खाल्लं तरी वॉमिटिंगचा खूप त्रास होतोय, पण आता थोडासा कव्हर झालाय. आईंसाठी हा वरीचा भात, शेंगदाणे आणि खोबरं मिक्स करून आमटी बनवले. विरूसाठी मुगाच्या डाळीचं वरण व माझ्यासाठी व बाबांसाठी यामध्ये साधा पांढरा भात. दोन गरम गरम ज्वारीच्या भाकरी केल्यात व त्यासोबतच थोडंसं पाणी जास्त राखून दोडक्याची भाजी केली. आता आम्ही सगळेजण जेवून घेतो.
आज माझा उपवास नसला तरी मी दोन्ही पदार्थ खाल्ले आणि खरंच आज वरीचा भात व ही आमटी खूप छान झाली होती. तुमच्याकडे आज काय काय स्पेशल मेन्यू आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमधून. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. बाय.